हॅलो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण vivek oberoi ह्या अभिनेत्याबद्दल माहिती बघणार आहोत की ज्याने पहिल्याच मूव्हीमध्ये गँगस्टरचा रोल केला होता, दुसऱ्या मूव्हीमध्ये राणी मुखर्जीसोबत चॉकलेट बॉयचा रोल त्याने केला होता. असा वर्साटाईल ॲक्टर असलेला vivek oberoi की ज्याचं बॅकग्राऊंडसुद्धा चांगलं होतं, फिल्म इंडस्ट्रीचं बॅकग्राऊंड होतं, परंतु पुढे असं काय झालं की त्याचा डाऊनफॉल झाला आणि आता अचानक तो चर्चेमध्ये आलेला आहे. तर नमस्कार, मी प्रियांका. तर ही गोष्ट चालू होते 2002 साली, जेव्हा एप्रिल महिन्यामध्ये रामगोपाल वर्मा यांचा कंपनी हा सिनेमा आला होता. त्यामध्ये अजय देवगण, मोहनलाल अशी तगडी स्टारकास्ट असलेला जो मूवी होता त्याच्यामध्ये कपाळावर केस आलेला आणि दिसायला देखणा असा एक हिरो होता ज्याचं नाव होतं vivek oberoi. आता विवेकचा पहिलाच पिक्चर, तोही रामगोपाल वर्मा यांचा, सोबतच तगडी स्टारकास्ट आणि विवेकने जे कॅरेक्टर स्वीकारलं होतं ते म्हणजे चंद्रकांत म्हणजे चंदू, तेही कॅरेक्टर खूप छान होतं. त्यामुळे लगेचच त्यांना यशराज बॅनरचा साथिया हा पिक्चर भेटला, मणिरत्नमची स्टोरी. आणि या पिक्चरमध्ये सुद्धा vivek oberoi हा चॉकलेट बॉय म्हणून समोर आला. पहिल्या पिक्चरमध्ये गँगस्टर, दुसऱ्यामध्ये चॉकलेट बॉय आणि अशा पद्धतीने vivek oberoi हा बॉलिवूडमध्ये स्थायी होण्याच्या प्रयत्नात होता. परंतु त्याच वेळेस त्याचा सलमानशी म्हणजेच भाईजानशी झालेला पंगा आणि त्यापुढे झालेला डाऊनफॉल. त्यानंतर ना तर vivek oberoiला कुठले चांगल्या मोठ्या बॅनरचे पिक्चर मिळाले आणि ना तर त्याला कमबॅक करता आलं आणि ना तर त्याचे कुठलेही मूवी चालले. त्यानंतर त्यानं शाहरुखचा काल, त्यानंतर सुभाष घई ह्यांचा किसना ह्या पिक्चरमध्ये काम केलं खरं, परंतु त्याला कमबॅक काय मात्र करता आलं नाही. आता हे सगळं बोलायचं कारण म्हणजे बॉलिवूडमध्ये यशस्वी न होता, म्हणजे बॉलिवूडचं करिअर इतकं चांगलं न चालता vivek oberoiच्या संपत्तीची चर्चा गेल्या काही दिवसांपासून होत आहे. तब्बल 1200 कोटीच्या संपत्तीचे साम्राज्य हे vivek oberoi यानं उभा केले आहे. ते कसं? आता विवेकने एवढं 1000 कोटीचं साम्राज्य उभं कसं केलं? जरी बॉलिवूडमध्ये गंडला असला तरी 1200 कोटीचा मालक कसा झाला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर 2002मध्ये जेव्हा विवेकची कंपनी हा पिक्चर आला होता त्यामध्ये त्यांनी चंदू ह्या नावाचं जे कॅरेक्टर होतं ते स्वीकारलं होतं. त्यानंतर साथी या पिक्चरची शूटिंग चालू होती, ती एक रेल्वे ट्रॅकवर शूटिंग चालू होती आणि त्यावेळेस विवेक तिथं शूटिंग करत होता. तर जे बघायला आलेलं जमाव होता, शूटिंग पाहण्यासाठी आलेला जमाव, त्यानं चंदू चंदू नावानं ओरडायला सुरुवात केली. त्यावेळेस साथिया पिक्चरचे डायरेक्टर शाहद अली यांनी vivek oberoiला सांगितलं की यार तू तो अभी स्टार बन गया. आणि हे खरंही होतं, कारण पहिले दोन सुपरहिट पिक्चर, त्यानंतर विवेकची झालेली हवा. परंतु याच वेळी सलमान खानच्या आयुष्यात मात्र रिव्हर्स चालू होतं. त्याच्या मूवीचा ग्राफसुद्धा खाली घसरत होता. त्याचबरोबर त्याच्या वैयक्तिक आयुष्यातसुद्धा अनेक गोष्टी घडत होत्या. हम दिल दे चुके सनम यामध्ये सलमान खान आणि ऐश्वर्या यांनी दोघांनी एकत्र काम केलं होतं आणि त्यावेळेसच त्यांच्या ब्रेकअपच्या चर्चा ह्या येत होत्या. आता नेमकं याच वेळी vivek oberoi, Aishwarya Rai यांचा एक चित्रपट आला, क्यू हो गया ना असं त्या चित्रपटाचं नाव होतं, ज्याच्यामध्ये अमिताभ बच्चन, ऐश्वर्या आणि vivek oberoi यांनी एकत्र काम केलं. आणि असं म्हटलं जातं की त्याच वेळी ब्रेकअप झालेल्या ऐश्वर्याला विवेकने आधाराचा खांदा दिला होता आणि त्यांच्या अफेअर्सच्या चर्चा सुरू झाल्या. आणि यानंतर 1 एप्रिल 2003 रोजी अगदी राडाच झाला. तो राडा म्हणजे काय की vivek oberoi यांनी घेतलेली प्रेस कॉन्फरन्स. यामध्ये विवेकनं सलमान खानवर भरपूर असे आरोप केले. ते vivek oberoi म्हटला की 29 तारखेला सलमानने मला फोन करून खूप शिव्या दिल्या, तू माझ्यासारखाच बॅड गाय आहे असं म्हणून मला जीवे मारण्याची धमकी दिली. ऐश्वर्यासोबत झालेल्या ब्रेकअपमुळं सलमाननं विवेक ओबेरॉयला कॉल केले असतील, धमकी दिली असेल असं लोकांना वाटलं. दुसरीकडे विवेक ओबेरॉयला वाटलं की ही प्रेस कॉन्फरन्स घेतल्यामुळे लोकांची सहानुभूती मला भेटेल, परंतु असं काही घडलं नाही. उलट सलमान खानच्या रागाला त्याला सामोरं जावं लागलं. सलमान खानची नाराजी त्यांनी ओढवून घेतली आणि ऐश्वर्यासोबतसुद्धा त्याचं रिलेशनशिप जास्त पुढं गेलं नाही. याच्यातून एकच झालं की vivek oberoi याच्या बॉलिवूड करिअरला मात्र ग्रहण लागलं. या घटनेनंतर सलमानने सर्वांना धमकी दिली होती की विवेकला कोणी सिनेमात घ्यायचे नाही, परंतु तरीसुद्धा विवेकने त्यानंतर ओमकारा, त्याचबरोबर शूटआउट ॲट लोखंडवाला आणि मस्ती सिरीज पुढे केली. या सगळ्या मूव्हीजमध्ये त्याचं कौतुकही झालं, परंतु हळूहळू त्याला बिग बजेट सिनेमे मिळणं बंद झालं आणि हळूहळू तो बॉलिवूडच्या मेन स्ट्रीममधून बाहेर गेला. त्यानंतर त्याचे अनेक इंटरव्ह्यू देखील झाले आणि त्यामध्ये त्यानं आपल्या अपयशाचं कारण हे सलमान आणि ऐश्वर्या आहेत असं सांगितलं. त्यामुळे तो अजूनही सलमान खानच्या राड्यातून बाहेर आलाच नाही असं वाटत होतं. आत्ता विवेक चर्चेत येण्याचं कारण म्हणजे त्यानं आत्ता मागच्या महिन्यामध्ये इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्याच्यामध्ये त्यानं त्याची नवीन गाडी घेतली आहे आणि त्याचं सेलिब्रेशन करताना तो दिसत आहे. तर त्या गाडीचं नाव आहे रोल्स रॉयल कलिगन, जिचं किंमत आहे 12 कोटी रुपये. तर आता सगळ्यांना हा प्रश्न पडला की बॉलिवूडमध्ये मधून साईड झालेला, कमर्शियली दुसऱ्या ॲक्टर्सच्या तुलनेत कमी सक्सेसफुल असलेला vivek oberoi यानं इतकी महागडी गाडी घेतली तर घेतली कशी, कारण ही गाडी जगातल्या टॉप लक्झरियस गाड्यांमधून एक गाडी आहे. आता खरं तर हे सगळं सुरू होतं vivek oberoi याच्या डेब्यूच्याही अगोदर. आता सलमानसोबतचा पंगा, बॉलिवूडमधलं अपयश हे सगळं पडद्यावर असल्याकारणानं लोकांना ते दिसत होतं, परंतु पडद्याआडसुद्धा अनेक गोष्टी चालू होत्या. vivek oberoi आता vivek oberoi यांचे वडील सुरेश ओबेरॉय हे सुद्धा ॲक्टर आणि त्यांच्या माता यशोधरा ह्या पंजाबच्या एक नामांकित बिझनेस घराण्यातून येतात. त्याच्यामुळे vivek oberoi यांना ॲक्टिंगसोबतच बिझनेस हे बाळकडू आधीपासूनच मिळालेलं होतं. विवेक कॉलेजला असताना कॉलेज दुपारचं असायचं आणि सकाळी vivek oberoi एका स्टॉक ब्रोकरकडे शिकायला जायचा. त्यावेळेस त्यानं स्टॉक ॲनालिसिस, त्यानंतर पोर्टफोलिओ मॅनेजमेंट ह्या सगळ्या गोष्टी शिकून घेतल्या होत्या. त्यामुळे कॉलेज संपेपर्यंत vivek oberoi यानं स्वतःचा 50 ते 60 लाखांचा पोर्टफोलिओ तयार करून घेतला होता. विवेकने 25व्या वर्षी बॉलिवूडमध्ये डेब्यू केला होता, परंतु त्याने वयाच्या 19व्या वर्षीच त्याचं टेक स्टार्टअप सुरू केलं होतं. वयाच्या 20व्या वर्षी त्यानं त्याच्या कंपनीसाठी 12 कोटींची फंडिंग उभा केली होती आणि वयाच्या 21व्या वर्षी त्यानं त्याचं स्टार्टअप मोठ्या कंपनीला विकून टाकलं. कंपनी या चित्रपटातून करिअर स्टार्ट करणाऱ्या vivek oberoiची आत्ता सध्या 29 कंपन्यांमध्ये गुंतवणूक आहे, बिझनेसेस आहेत. Entertainment, event management, realty, jewellery, शिक्षण अशा वेगवेगळ्या सेक्टरमध्ये vivek oberoi यांचे बिझनेसेस आहेत. दुबईमधले नामांकित रिअल इस्टेट कंपन्या असलेल्या BNW कंपनीचा विवेक हा को फाउंडर आहे. त्याचबरोबर सोलिटॅरिओ डायमंड याचासुद्धा vivek oberoi को फाउंडर आहे, ज्याचे भारतामध्ये जवळपास 18 स्टोअर्स आहे. म्हणजे ह्या स्टोअर्सद्वारे डायमंडची विक्री केली जाते आणि मागच्या गणेशोत्सवामध्ये याच सोलिटॅरिओ डायमंड्सचा 1 कोटींचा टिलक हा दगडूशेठ गणपतीला भेट म्हणून देण्यात आला होता. त्याचबरोबर मेगा एंटरटेनमेंट या इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीच्या माध्यमातून विवेक हा इव्हेंट मॅनेजमेंट उद्योगात देखील आहे. तर शिक्षण क्षेत्राचा विचार केला तर स्वर्णिम स्टार्टअप अँड इनोव्हेशन युनिव्हर्सिटीचा को फाउंडर देखील vivek oberoi आहे. त्याचबरोबर कर्म इन्फ्रास्ट्रक्चर ही कंपनीसुद्धा vivek oberoi ह्याच्या मालकीची आहे. ॲक्टिंग हे विवेकचं पॅशन आहे, ते काय त्याचं इन्कम सोर्सचं साधन नाही. त्यामुळे कुठल्याही आर्थिक दडपणाशिवाय आणि बॉलिवूडच्या पॉलिटिक्सला न जुमानता तो त्याच्या टर्म्स आणि कंडिशनवरती अजूनही चित्रपट आणि वेबसिरीज करत असतो. विवेक त्याच्या आर्थिक शिस्तीचं क्रेडिट त्याच्या वडिलांना देतो, कारण तो सांगतो कॉलेजला असताना त्यांच्या घरी 4 गाड्या होत्या, परंतु वडिलांनी कॉलेजला बसला जायचं असं सांगितलेलं होतं. वडिलांच्या या शिस्तीमुळेच त्याला कष्ट करण्याची सवय लागली आणि त्यामुळेच तो आज आर्थिक स्थैर्य असलेलं जीवन जगत आहे. आणि म्हणजे वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट, लहानपणापासून इंडिपेंडंट होण्यासाठी वडिलांनी दिलेलं प्रशिक्षण, या सगळ्या गोष्टींमुळे तो आज इतका 1200 कोटी संपत्तीचा मालक आहे आणि बॉलिवूडच्या बाकी टॉप सेलिब्रिटीज एवढं इन्कम त्याचं आहे. विवेक बॉलिवूडमध्ये जरी गंडला असला तरीसुद्धा तो त्याच्या बिझनेस क्षेत्रामध्ये टॉपवर आहे आणि त्यामुळेच त्याची जी नेटवर्थ आहे, म्हणजे ज्याचं जे साम्राज्य आहे ते अल्लू अर्जुन, vivek oberoi यांच्यापेक्षा कितीतरी पटींनी जास्त आहे आणि म्हणूनच त्यानं आता 1200 कोटी रुपयांची गाडी खरेदी केली होती. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक करा.